त्यांनी पुन्हा तेच सांगितलं की बापू आपल्याला ऐकावं लागेल, युतीचा धर्म पाळावा लागेल. मी म्हटलं ठीक आहे, 2-4-5 दिवस मी सर्वांशी चर्चा करतो, लोकांशी चर्चा करतो, वेगवेगळ्या नेत्यांशी चर्चा करतो आणि आपण ठरवू. संपूर्ण कल्पना दिली. त्यांचं म्हणणं असं आलं की बा युती धर्म आहे आणि तो युती धर्म आपल्याला पाळायला हवा, अशा प्रकारचे संकेत त्यांनी मला दिले. परंतु मी अगदी त्यांना सांगितलं की आता एवढं सगळ्या मतदारांची, सगळ्याच मतदारसंघातल्या विधानसभेच्या एवढी उत्सुकता आहे की 40-41 वर्षानंतर या पवारांना, विशेषतः अजित पवारांना तर अजिबात कुठच्याही प्रकारचा विरोध करण्याची कोणाची हिंमत नाही. आणि म्हणून सततची सत्ता आणि सत्तेतून मिळालेली अराजकता झाली आहे त्यांची, ती मोडण्यासाठी जनतेची इच्छा आहे आणि म्हणून मला उभं राहणं गरजेचं आहे असं मी त्यांना समजावलं. गणितं सगळी समजावून सांगितलेली आहेत आणि त्याच्यातून निश्चितपणे चांगला रिझल्ट येऊ शकतो असंही सांगितलं आहे. परंतु हे जरी खरं असलं आणि मी हेही सांगितलं की Ajit Pawar निवडून येणार नाही, मी जरी नसलो ना तरी Ajit Pawar निवडून येणार नाहीत आणि ती सीट युतीची जाणारच आहे. आपण जरा फेरविचार करावा. आणि त्यामुळे मला एवढंही सांगितलं की बा त्यांचं काय होईल त्या आपसामध्ये, त्यांचं ते ज्याच्या त्याच्या मरणाने तो मरेल, पण आपण धनी नको व्हायला असंही त्यांनी सांगितलं. पण मी एवढ्यासाठीच म्हणतो की अन्यायाची लढाई आमची स्वतःची संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक जनसामान्यांची आहे. म्हणून मी अगोदरच सांगितलं होतं की ही लढाई पवार वर्सेस कॉमन जनता अशी आहे आणि म्हणून एक ऐतिहासिक असा हा आहे, त्यामुळे आपण मला थांबवू नका असंही मी त्यांना सांगितलं. पण त्यांनी पुन्हा तेच सांगितलं की बापू आपल्याला ऐकावं लागेल, युतीचा धर्म पाळावा लागेल. मी म्हटलं ठीक आहे, 2-4-5 दिवस मी सर्वांशी चर्चा करतो, लोकांशी चर्चा करतो, वेगवेगळ्या नेत्यांशी चर्चा करतो आणि आपण ठरवू. हां, मी आपल्या शब्दाबाहेर नाही, परंतु त्याच्याबरोबर जनतेचा शब्द देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आणि म्हणून एक 2-4 दिवसामध्ये माझी तब्येत जरा फूड पॉयझनिंगमुळे खराब झालेली आहे, तर 1-2 दिवस मुंबईत राहून पुन्हा चेकअप वगैरे करून मी साधारणतः 2 दिवसानंतर पुण्याला जाणार आहे आणि त्याच्यानंतर ठरवू काय होईल.
पण तुम्ही तुमचं मत सांगितलं मुख्यमंत्र्यांना, पण तुम्ही चर्चा करणार आहात, पण तुम्हाला काय वाटतं, तुम्ही उभं राहावं की नाही किंवा तुमची इच्छा अजूनही कायम आहे का?
नक्कीच, पण
मला काय वाटते म्हणजे एवढं कशासाठी केलेलं, 100% मला हा ऐतिहासिक क्षण क्लिक करायचा आहे आणि ही संधी जी आहे ही संधी लोकांच्या मनातली संधी आहे. प्रचंड रोष हा यांनी सगळ्यांनाच हैराण केलेला आहे, सगळ्यांना संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे आत्ताच्या घडीला सुद्धा अजित पवार काल आता DPDCचे पार्लमेंट गार्डियन मिनिस्टर झाले. पुरंदरला इलेक्टेड लोक भाजपचे राहिले बाजूला, शिवसेनेचे राहिले बाजूला. 25 कोटी रुपये एका सर्वसामान्य माणसाला त्यांनी दिले पुरंदरमध्ये. काय संबंध आहे? तुमच्या घरातले पैसे आहेत, तिजोरीत तुमच्या तिजोरीतले पैसे आहेत की कोणी काही ना काहीतरी बेस असायला हवा ना. कोणतरी DPDC member आहे, कोण काय आहे, कोण आमदार आहे, कोण खासदार आहे, कोण माजी मंत्री आहे, कोण काय, काही नाही. बाकीच्या तालुक्यांना काही नाही. आणि त्यांनी पुरंदरमध्ये निव्वळ इलेक्शन आहे म्हणून 25 कोटी रुपये, 25-15च्या बाबतीमध्ये ते काय करतायत सगळ्यांना माहिती आहे. महाविकास आघाडीच्या दरम्यान हेच चाललं होतं. 56% पैसे निधी ते फायनान्स मिनिस्टर असल्यामुळे कोणी सरपंच जरी आला तरी त्याला 5 कोटी रुपये, 2 कोटी रुपये. उद्या तो हा लढणार आहे, तो जिल्हा परिषदला आहे. त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी सरकारचे पैसे वापरून, म्हणजेच महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचे पैसे वापरून स्वतःचा पक्ष वाढवणे, हे जे काय त्यांचं महाविकास आघाडीच्या दरम्यान चालू होतं तेच आता इथे सुरू झालं आहे सरकारमध्ये आल्यानंतर. आणि याची प्रचिती सर्वांनाच, भाजप आणि इतर पक्षांना निश्चितपणे त्याची प्रचिती येईल पुढच्या काही दिवसात.
सुनील तटकरेंनी तुमच्यावर टीका
सर, तुम्ही जो स्टँड, एक मिनिट,
जर
केलेली
तुम्ही जो
युती धर्म
आहे.
स्टँड घेतलेला
पाळाय बापू बापू
जनतेशी तुमचा संवाद सुरू आहे.
आहे, एक मिनिट,
बापू, तुम्ही म्हणताय की
कृष्णा एक मिनिट,
तुमच्या
जनतेशी तुमचा संवाद.
युती धर्म जर पाळायचा झाला आणि जर अजित पवारांनाच त्या ठिकाणी तिकीट मिळाली तर तुम्ही त्यांना मदत कराल का?
आता अजित पवारांना तिकीट तेवढी त्यांचाच पक्ष आहे, त्यांना कोण तिकीट देणार आहे?
त्यांच्याकडून जो कोणी उभं राहील राष्ट्रवादी तुम्ही मदत कराल का?
थांब जरा 2 मिनिटं.
तो प्रश्नच येत नाही. नाही बाबा, एवढं रामायण चाललंय तर ते प्रश्न येतो कुठे आता?
ऐका बापू, तुमच्यावरती टीका केली आहे सुनील तटकरेंनी.
बापू, तुम्ही म्हणताय की
ते म्हणतात की माणसाचं मानसिक संतुलन ढासळलं की मग अशा पराकोटीची जी टीका आहे ती केली जाते.
विजय शिवतारेचं मानसिक संतुलन, विजय शिवतारे किती इंटलेक्च्युअल आहे, काय आहे, हे सगळ्या बाबतीत सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
समोर
त्यामुळे सुनील तटकरेंनी ते बोलू नये, मी रिस्पेक्ट करतो त्यांचा, पण ठीक आहे.
तुमच्या या स्टँडमुळे महाराष्ट्रात महायुतीच्या इतर ठिकाणी सुद्धा मग जर तुमचं अशा प्रकारे ऐकलं तर इतर ठिकाणी सुद्धा इतर,
नाही नाही, एवढं अजित पवार आणि विजय शिवतारे कोण आहे मला ते बोलले होते, आपल्याला आठवत असेल. अरे विजय शिवतारे, तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस, हे बोललं. माझा आवाका किती, त्याला आवाका माहीत पडेल ना आता. कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल, ह्या धमक्या का देतोय अजित पवार? मग माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे.
पण यामुळे महायुती
आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला?
नाही, एक जी टीका त्यांनी केली आहे ती म्हणजे तुमचं जे काही सांगणं आहे ते तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगावं असं सुद्धा अजितदादा म्हणतायत.
बापू, तुम्ही म्हणताय की तुम्ही जनतेमध्ये.
महाराष्ट्राच्या समोर अजितदादा बोलले होते, मलाही महाराष्ट्राच्या समोरच बोलावं लागेल जनतेचे. ते बोलले होते ना, माझा आवाका काढला होता, तुझी लायकी किती, तुझा आवाका किती, तुझं काय कुठे, तू बोलतोस कोणाबरोबर, एवढी घमंड होती ना.
पण
मग आता एवढं तडफडतोय कशासाठी एवढा?
बापू
हां, CM साहेबांना बोला, इकडे बोला, तिकडे बोला आणि हुशारी हे करा की आम्ही सगळीकडे उभे करू.
मग ही एक
हां हां,
बापू, प्रश्न हा आहे की आपण जो स्टँड घेतलेला आहे असा स्टँड आता इतर ठिकाणी घ्यायला लोक चालू झालेली आहेत. पहिलं तर आपण पाहिलं तर अमरावतीत अडसूळ यांनी देखील दंड टोपटलेले आहेत, आपण दंड टोपटलेले आहेत आणि म्हाडामध्ये चालू झालेलं आहे.
मी दंड थोपाटलेला आहे ते राजकीय नाही, एक राजकीय अपप्रवृत्ती संपवण्यासाठी मी दंड थोपटला जनतेच्या हितासाठी. मी माझं वैयक्तिक हे नाही आहे.
मग जर त्या ठिकाणी पवार
नाही, पण त्यासाठी तुमची पण ते उभे राहण्याची इच्छा आहेच ना,
हां
सोडून इतर कॅन्डिडेट आला तर
तुमची पण ते उभं राहायची
हां,
तुमची काही हरकत नसणार.
इच्छा आहेच ना.
मग सुनेत्रा पवार सोडून दुसरा कोण कॅन्डिडेट राष्ट्रवादीकडनं उभा राहिला तर आपली कुठली हरकत नाही का?
काय
मग
हा, तुम्ही काय, तुम्हाला अजित पवारांनी सांगून पाठवलं काय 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 प्रश्न विचारायचे ते?
हे आम्ही विचारतो.
कुठचाही कोणी कॅन्डिडेट असो, आमचा विरोध म्हणजे जनतेचा विरोध. Vijay Shivtare हा प्रतिनिधी आहे लोकांचा आणि लोकांच्या तोंडाच्या ज्या सगळ्या ज्या भूमिका आहेत ज्या मी ऐकलेल्या आहेत त्या मी बोलतोय आपल्याला. ही अपप्रवृत्ती संपवली पाहिजे.
नाही, पण जर अजितदादा अजित पवार यांच्या घरात जर उमेदवारी गेली
बापू, तुम्ही जनतेच्या संपर्कात आहात. तुम्ही म्हणताय की जनतेचा रोष आहे,
हां
तर तुम्ही त्यांचा प्रचार करणार की
तुम्ही म्हणताय की जनतेचा रोष आहे, मात्र
बापू, तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय, पण अजित पवारांना समजवताना कोणी दिसत नाहीये.
त्यांच्या?
हां
कुठेतरी महायुतीमध्ये तुम्हाला धर्मपाळा सांगतात, पण अजित पवार धर्मपाळा म्हणून सांगत नाहीयेत का?
हां, मग ते असं आहे, तेच मी म्हणतो की आम्ही का इतकी जनता का भडकलेली आहे बारामतीमधले? जे काय सगळे प्रकल्प आहेत ते बारामतीमध्ये, राज्य सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये, केंद्र सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये, सगळं काय ते ST stand airport सारखं पाहिजे. 60 कोटी रुपये त्यासाठी अजित पवारांनी दिले महाविकास आघाडीच्या काळात, पण 4.5 लोकांच्या मुखात देवाची उरुळी आणि फुरसुंगीचं पाणी 118 कोटीची योजना 20-25 कोटी फक्त राहिले होते. एक फुटी कवडी दिली नाही, एक खिळा लागला नाही 2.5 वर्ष. आत्ता हे परत सरकार शिंदे साहेबांचं सरकार आल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री, एवढा महत्त्वाचा प्रश्न आहे, ते स्वतः ते 2 ऑगस्टला आले, त्यांनी ती योजना पाहिली, 25 कोटी त्वरित दिले त्यांनी आणि म्हणून ती योजना आता कार्यान्वित झाली. 4.5 लाख लोकांच्या घरात खडकवासल्या धरणाचं पाणी डायरेक्ट घरामध्ये येते. असा असंतुलित विकास, त्यांना सगळं मतं आमची पाहिजेत, 5 आणखी मतदारसंघ. अहो बाकीचं जाऊ द्या हो, बारामतीमध्ये सुद्धा अजित पवार मला आव्हान आहे, 10-15 दिवसापूर्वी तिथे आंदोलन झालं, पाणी नाही म्हणून, पियाला पाणी नाही. सुपा परगणा जो आहे 2-2.5 लाख 29 गावं, या गावामध्ये आजही पियाला पाणी नाही, आजही शेतीला पाणी नाही. कसला विकास तुम्ही केलाय? फक्त शहराचा? तुम्ही बारामतीकरांना सुद्धा फसवलाय आणि बाकीच्या 5 मतदारसंघांना सुद्धा फसवलाय. ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली, पण आवाज कोण उठवणार?
आवाज उठवणारा एक माणूस सर्वसामान्यांना मिळाला विजय शिवतारेच्या रूपाने. आणि म्हणून मी त्या बाबतीमध्ये पूर्ण विचारांती सर्वांना विश्वासात घेऊन बाईंच्या शब्दाच्या पुढे नाही, कारण आमचा नेता आहे, खूप ग्रासरूटवरून आलेला नेता आहे, आम्ही सगळे तेवढ्यासाठीच त्यांच्याबरोबर आहोत. पण त्याच्या बरोबरीने मी हेही त्यांना सांगतोय पुन्हा पुन्हा की अपप्रवृत्ती संपवण्याचा हा एक नामी योग आला आहे. आणि मग कुठे आणखी त्या मग धमक्या का देतोय Ajit Pawar?
नाही, अजूनही बॅनर लावले जात आहेत की विजय जो आहे तो Ajit Pawar निश्चित करतात बारामतीचा.
नाही नाही, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, पोस्टर लावतील, बॅनर लावतील, पैसे उधळतील. काय केलं त्यांनी मावळमध्ये? हेच केलं होतं ना त्यांनी. काय झालं? 2 लाख मतांनी पडले पार पवार. हे बघा, जनतेने एकदा निवडणूक ताब्यात घेतली आणि जनतेला विश्वासू आश्वासक चेहरा दिसला की जनता जे पाहिजे ते करते.
बारामतीत तुम्ही घेतलेली भूमिका ही महायुतीतले आणखी काही नेते घेणार आहेत का?
काय सांगू शकतो दुसरं काय आता मी काय दुसऱ्यांचं मी काय सांगू?
बरं, श्रीनिवास पवारांचा व्हिडिओ समोर आलाय ज्यामध्ये त्यांनी अजित हां.
चला, पाहिलंय ना जे मी बोललो, हा नालायक आहे, हा उर्मट आहे, त्यांचे स्वतःचे बंधूसुद्धा तेच आज बोलले. ही जगजाहीर आहे ना गोष्ट. त्यांना आता मला सांगा, एवढंच जर त्यांना वाटत होतं त्यांनी एखादा फोन मला करायला पाहिजे होता ना अजित पवारने, अरे बापू काय झालं असेल ते समजून घेऊ, काय करू, काय आहे काय त्याची उर्मी आजही तशीच आहे ना. एखादा फोन तरी करायला पाहिजे होता, अरे बापू काय चाललंय काय नाही, मी येतो तुला भेटायला किंवा तू ये मला भेटायला, चला उपमुख्यमंत्री आहे मला भेटायला तरी ये. झालं नाही, गुरमी आहे.
फोन आला तर होऊन जाईल,
ही इगोची लढाई होते.
हा
फोन आला तर.
ही
नाही, आता वेळ संपून गेली ना, आता
पण ही
बापू, ही इगोची लढाई
वेळ संपून गेली.
इगोची लढाई
होते.
इगो नाही, नो इगो. ह्यांनी सगळ्यांना फसवलंय, सगळ्या महाराष्ट्राला फसवलंय, सगळ्या बँका ताब्यात घेतल्या, सगळे एक कारखाना अजित पवारांनी वगैरे उभारलेला नाही. 11 कारखाने कवडीमोल भावाने ऑक्शनमध्ये राज्य सहकारी बँकेकडून घेतले. 300-300 एकर जमीन आहे शेतकऱ्यांची, फ्रीमध्ये शेतकऱ्यांनी दिलेले. ते कारखाने खाऊन टाकले, त्यांच्या जमिनी खाऊन टाकल्या, त्यांचे शेअर कॅपिटल शेतकऱ्यांचं म्हणजे ऑक्शन झालं, आता त्याचं 10,000 रुपये शेअर आहे, तो शेअरही खाऊन टाकला. लोकांचे पगार खाल्ले, लोकांचे प्रॉव्हिडंट फंड नाही मिळाले, उद्ध्वस्त केलं आहे लोकांना यांनी. पण लोक घाबरत होते. आता संधी मिळाली ना, अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल बघा तुम्ही, मी सांगतो.
भविष्यातही झुकेंगे नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.